नमस्कार मित्रांनो, Akshay Chavan vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणे आजही तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत होतं. मित्रांनो, आज रविवार आहे आणि आज थोडंसं फिरायला जायचं प्लॅनिंग आहे. म्हणजे प्लॅनिंग खूप आधीपासून होता, आज जायचं आहे सकाळी सकाळीच ठरलं आहे का, दोन तीन दिवस आधी ठरवलं आम्ही की सकाळी नेऊया. मित्रांनो, टिकळेश्वर या ठिकाणी जायचा स्पॉट ठरला आहे आमचा. कोंडगे, रिंगणे, विलवडे, भांबेड, कोरले, दाभोळे वगैरे साकारपा करून देवरुख, देवरुखमधून तो स्पॉट आहे. म्हणजे ते तीन गाव आहेत, बेलारी, हरपुडे आणि तळवडे असे गावाच्या सीमेवरती तो एक मंदिर आहे डोंगरामध्ये, त्या ठिकाणी जायचं आहे. तर पाऊस खूप पडतोय, मी आज घरातच व्हिडिओ करतोय कारण बाहेर आवाज अजिबात येणार नाही एवढा पाऊस आहे, त्याच्यामुळे इथेच व्हिडिओ करतोय. म्हणजे पाऊस जातो पण थोड्या वेळाने आणि येतो पण, मग आता जोरात पडतोय म्हणून इथे सुरुवात केली आहे घरा घरामध्येच आतमध्ये. मित्रांनो, डायरेक्ट मी टिकळेश्वरलाच गेल्यानंतर तुम्हाला भेटणार आहे. त्याआधी मला एक भाडं आहे स्टेशनचं, ते मी एक अर्जंट भाडं आलं आहे ते सोडणार आहे. आणि मग सकाळी लवकरच निघायचं होतं, पण ते भाडं असल्यामुळे थोडं लेट निघणार आहे, दहा वाजता वगैरे. तर मी आता पहिलं स्टेशनला जाणार आहे, स्टेशनवरून आल्यानंतर मग इकडून डायरेक्ट टिकलेश्वरला जायला निघणार आहे. आणि टिकलेश्वरला जा गेल्यानंतरच आपण भेटणार आहोत मित्रांनो. चला तर टिकलेश्वरच्या जो मंदिर आहे त्या मंदिराच्या परिसरात गेल्यानंतर आपण भेटूया. तर मंडळी, फायनली टिकलेश्वरच्या पायथ्याला मी आलो आहे आणि तुम्ही बघता इथे पार्किंग आहे. रस्ता इथपर्यंतच आहे, इकडून काम चालू आहे रस्त्याचं, पण ते वरती कुठपर्यंत जातो काय माहीत नाही, किंवा तो वरती जातो ते पण मला माहीत नाही, पण एक काम चा चालू आहे ते. मी बऱ्याच वर्षापूर्वी आलो होतो, त्यावेळेला इथे काहीच नव्हतं, म्हणजे साधी पायवाट होती. आता बांधली आहे वगैरे, आता लाईटची पण सोय केली इथे बघा. आणि ट्रान्सफॉर्मर आहे, इथून लाईन टाकली बघा. गाडी इकडे पार्क केली पाठीमागे. बाकीचे माझ्यावर जे आले सगळे ते चालतात वरती, त्यांना बोललो पुढे चला, मी थोडं दाखवतो मी आपण जे इथे आलो ते. तर फायनली इथे आलेलो आहे आणि खूप गाड्या आहेत. आज रविवार आहे तर खूप गाड्या इथे आपल्याला बघायला मिळतात. आता बघूया वरती जाऊन किती गाड्या वगैरे काय गर्दी आहे ती आपल्याला बघायला मिळेल. पाऊस पण येतोय, मी छत्री वरती घेऊन गेलेत, तर जाऊया वरती आणि पाहूया.
मित्रांनो, आरामात जो प्रवास केला तो इथपर्यंतच. आता याच्या पुढचा जो प्रवास आहे तो आपल्याला चालत करायचा आहे आणि तो खूप मस्त आहे.
आता आपण खाली पार्किंग पाहिली. मित्रांनो, जेव्हा मी पहिल्यांदा आलो होतो ना, बऱ्याच वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी आलो असेल, त्यावेळेला इथे दगडाच्या पायऱ्या होत्या.
आणि आता बघा तुम्हाला छान अशा पायऱ्या बांधलेल्या बघायला मिळत आहेत. म्हणजे तेव्हा पाय वगैरे घसरून पडण्याची खूप हे होती, आता पायऱ्या आहेत त्याच्यामुळे तसं काय नाही आहे की अडकायला होईल दगडामध्ये किंवा कसं काय. त्यावेळेला तसं दड दगडामध्ये अडकायला वगैरे होण्याची भीती होती आणि आता तशी नाही आहे. तर मी एक दहा बारा पाया चढलो तर दम लागला आहे, अजून खूप वरती चढायचं आहे. चला बघूया किती लांबचं अंतर आहे आणि किती वेळ लागतो वरती चढायला. हे बघा आपले जे लोक आहेत ते इथे आले बघा वरती चालतात पुढे मस्तपैकी. खूप छान निसर्ग आहे, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. खूप दिवसापासूनची मित्रांनो ठरवलं होतं की टिकलेश्वरला जायचं पावसातून, तर आज कुठे तो प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. सगळेजण चढतायत हळूहळू वरती. दमले काय? कोण कोण दमले? दहा पायऱ्या चढून कोण कोण दमले? काय झालं करीना, काय झालं?
देवा वर घे.
<laughs> उचलून डायरेक्ट. अजून इतकं वरती चढायचं आहे मित्रांनो. आम्ही थोडंसं वरती आलो इथे आणि तुम्हाला म्हटलं ना कदाचित वरती जाणार रस्ता आहे, तर बघा इथे काम चालू आहे ते रस्त्याचं. इथून गाडी वरती येऊ शकते आणि ही जी पायवाट आहे इथून माणसं जातात ती पायवाट आहे.
हा जो रस्ता केला ना तो सध्याच केला आहे. मंदिराचं काहीतरी काम असेल त्यासाठी जे साहित्य आहे ते वरती नेण्यासाठी केला असेल असं मला तरी वाटतंय मित्रांनो. दोन्ही बाजूला हिरवी झाडं, मधून पायऱ्या, दमून पण खूप मजा वाटते वरती जायला.
मित्रांनो पाऊस पण आहे थोडा थोडा, उंचावरती आहे ना आम्ही, तर मग पाऊस येऊन जाऊ नये.
मित्र हो, आपण आता इकडे आलोय तर थोडं या मंदिराबद्दल जाणून घेऊया. हे जे मंदिर आहे ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुक्यातील देवरुख जे गाव आहे त्या गावापासून एक सहा सात किंवा आठ किलोमीटरच्या अंदाजे अंतरावरती आहे. एका खूप उंच अशा डोंगरावरती आहे. त्याचबरोबर हरपुडे, तळवडे आणि बेलारी या तिन्ही गावांच्या सीमा ज्या ठिकाणी त्या टोकावरती एकत्र येतात, त्या ज्या टेकडीवरती एकत्र येतात त्या टेकडीवरती हे मंदिर आहे. आणि म्हणूनच कदाचित या मंदिराचं नाव टिकळेश्वर असं पडलेलं असावं असं सर्वजण म्हणतात. याबद्दल मला फारशी माहिती नाही. त्याचबरोबर तुम्ही जर का कोकणामध्ये पर्यटनाला येत असाल तर नक्कीच टिकळेश्वर या मंदिराला भेट द्या. टिकलेश्वर हे मंदिर कोकणातील प्रमुख पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्रापैकी एक मंदिर आहे. खूप छान असं सौंदर्य या मंदिराच्या आजूबाजूला आहे. खूप छान सौंदर्य इथे लाभलेलं आहे. तुम्ही नक्कीच मित्रांनो या ठिकाणी भेट द्या. कोकण म्हटलं तर खूप सारा पाऊस पावसाळ्या दिवसातून पडतो. त्याचबरोबर कोकण हे पावसातून खूप सुंदर असतं. त्यात आणखीन आपल्या मनाला भुरळ घालतात ते म्हणजे सह्याद्रीचे डोंगर, त्यातून पावसातून पडणारे हे खूप सुंदर असे धबधबे.
हे
आम्ही बऱ्यापैकी वरती असं आलो आहे. अजून तरी कोण दमलं नाही आहे आणि दमलं असेल तरी अजून कोण दाखवत पण नाही आहे. तर चालतोय मित्रांनो आम्ही वरती. वारा खूप आहे, छत्र्या आहेत त्या खूप घट्ट धरायला लागतात. इथे बघा ज्या विजेच्या तारा आहेत त्या किती जोरात हलतात बघा. एवढा जोर जोराने वारा इथे आहे. म्हणजे या ठिकाणावरून वरती खूपच वारा असतो, खाली एवढा वारा नाही आहे, पण या ठिकाणावरतून खूप जोराचा वारा असतो आणि इथून धुकं पण सुरू होतं, धुकं.
मित्रांनो खूप असं वरती आलोय, खूप छान असं व्ह्यू आहे बघा. ढग आमच्या खाली आणि आम्ही वरती आहोत बघा, खूप छान. आता ही विद्युत लाईनची सोय आली आहे, पहिली नव्हती. आणि आता हे पायऱ्या वगैरे रेलिंग पकडायला वगैरे बांधलं. इकडे खूप डेंजर आहे, खाली पडत आहे, खाली कुठपर्यंत जाऊ शकतो हे सांगू शकत नाही मित्रांनो. इकडे पण तसंच आहे. आम्ही बरंच वरती आलोय आणि माणसं न थांबता न दमता वरपर्यंत आली आहेत, खूप वरतीपर्यंत गेली आहेत. हाय, आणि समोर मंदिर दिसतंय बघा, इकडे मंदिर दिसतंय. अजून इतकं वर चढायचं आहे.
मित्रांनो या ठिकाणावरून धुकं इतकं सुरू होतं, तुम्हाला जवळचा माणूस पण दिसणार नाही आणि क्षणात ते धुकं पळून पण जातं आणि क्षणात एवढं धुकं येतं की समोरचा माणूस आपल्याला अजिबात दिसणार नाही. असं इथलं खूप सुंदर असं सौंदर्य आहे. मित्रांनो आता आपण ज्या मंदिरात चाललो आहे ते मंदिर ज्या टेकडीवरती आहे त्या टेकडीच्या माथ्यावरून खूप लांबच लांब पसरलेलं हिरवंगार जंगल, त्याचबरोबर भयंकर अशा खूप खोल दऱ्या आणि सह्याद्रीचे ख खडखळ असे पर्वत आपल्याला इथून लांबच लांब पाहायला मिळतात.
अंशू कसं वाटतंय?
मस्त.
दमलास? किती फुल फुल दमलास?
हो, पण आधी तिकडं
तुला कसं वाटतंय वेदा?
मस्त.
अरे करीना दमलीस ना? सगळ्यात जास्त बाई दमलेत. बाई दमलात पण दमलात.
छान वाटतंय, पण दमायला झालं खूप.
आई दमली,
हो दमली.
तू मग बसा. आणि सगळ्यात लास्ट काकी एकदम दमली आहे. खूप धुकं लागले बघा, काही दिसत नाही आता, खूप धुकं लागले. हां, हे कारवी, कारवीच झाड आहे, कारवी.
आणि ते ए, ती बघ काटलं बघ प- छोटी
ए बसा इथे, बसा सगळे. हां, हे तर कारवीचं झाड आहे.
समोर अगदी पुढे धरून दाखव.
आणि इकडे कार काटलं पण आहेत, धरलेत बघा,
चप्पल घाला पायात. दे दे आता इथून पडायला होणार पुढे, इथं पायंड्या नाहीत.
हे काटलं आहेत. खूप छान भाजी होते, कडू
पौष्टिक भाजी,
पौष्टिक. मोठी नाहीत तर आपण काढूनच घेऊन गेलो असतो, एवढंच आहेत. त्याच्या पलीकडे मोठी नाही आहेत. हे हे कारवीचं झाड आहे.
ही कारवी, कारवी म्हणतात त्याला, कारवीची झाडं सुकलेत ती.
दमलेत दमलेत ते बसलेत बघ असे.
ए अंशू,
अंशू या खाली
चला तिथं जायचं नाही.
जेवायचं. पुन्हा एकदा नव्या जोमाने निघाले सगळेजण.
पिशवीचं एक आहे बंद तिथे.
टिकळेश्वरचं मंदिर बघायची ओढ आहे सगळ्यांना, त्यामुळे पटापट चाललेत. हां, अजिबात.
थांब बाबा.
हे खाली ऊन पडले बघा, हे बघा इथे मध्येच ऊन पडले, थोडंसं ऊन पडले, खूप लांब आहे इथून, तेवढंसं ऊन पडले. आणि इकडे पाऊस, धुकं सगळंच आहे. वरती जाऊन बघायचं आहे कसं वाटतं, नक्कीच खूप छान असणार आहे वरचा जो व्ह्यू आहे तो. मित्रांनो इथे बघा काटल्याला खूप सारी फुलं आलीत.
मित्रांनो, टिकळेश्वर हे मंदिर फार कमी पर्यटकांना माहीत आहे आणि आता थोडीफार त्याची प्रसिद्ध होत आहे, त्याप्रमाणे पर्यटक इकडे येत आहेत. जसं की संगमेश्वर देवरुख साखरपा जो रोड आहे त्या रोडवरती देवरुखच्या पुढे साखरप्याकडे जाताना आपल्याला त्या रोडवरून हे मंदिर दिसतं. बारकाईने बघितलं तरच दिसतं, कारण ते खूप छोटं आहे आणि सफेद कलरचा एक छोटासा टिपका दिसतो. असं हे मंदिर तिथून आपल्याला बघायला मिळतं.
ट्रॅफिक जाम
पायऱ्या संपल्यानंतर इकडे वरती जाणारी जी वाट आहे ती अरुंद आहे, त्यामुळे इकडे नक्कीच गर्दी होते, कारण एका वेळेला एकच माणूस खाली वरती येऊ शकतो.
मित्रांनो वरती आलोय बऱ्यापैकी, म्हणजे मंदिर इथेच आहे आता.
टिकलेश्वर हे मंदिर महादेवाला समर्पित आहे.
हे बघा इथे वरती आलोय, पूर्ण गाव आहे ती धुक्यात दिसेनाशी झालीत मित्रांनो.
त्याचबरोबर ट्रेकिंगसाठी खूप छान असा जागा आहे ही. म्हणूनच ट्रेकर्स लोकांना महादेवाचं दर्शन घेता घेता ट्रेकिंगचाही खूप छान असा आनंद इथे लुटता येतो.
खूप थंड हवा लागते, खूप मस्त वाटतंय. वाव, हे बघा इथे खाली लोक उतरतात बघा इथे खाली
म्हणून ट्रेकर्स लोक मित्रांनो खूप या ठिकाणी यायला पसंत करतात.
धुक्यामध्ये आहेत, काहीच दिसत नाही अजिबात. खूप मोठा वारा, जोराचा वारा आहे.
अर्ध्यापर्यंत खूप छान अशा पायऱ्या आहेत. अर्ध्यापर्यंत म्हणण्यापेक्षा जास्त पायऱ्या आहेत आणि थोडीशी पायवाट आहे.
आणि हे आमचे छोटे ट्रेकर्स, कसं वाटतंय चालून वरती एवढ्या वरती?
तर पायऱ्यावरून येताना खूप चांगलं वाटलं येताना, व्यवस्थित सुटेबल चालता येतं.
कसं वाटतंय?
पण वरती ज्या ठिकाणी पायऱ्या नाही आहेत त्या ठिकाणी आल्यानंतर मात्र आपली दमछाक नक्कीच होईल, कारण आपल्याला एका वेळेला तर एकानेच जा म्हणजे एका वेळेला एकच माणूस जाऊ शकतो, दोन माणसं नाही जाऊ शकत.
मस्त वाटलं. तू दमलास? आपण आता वरती आलोय, खूप उंचावरती. हे सगळं आकाश आहे बाजूला बघ, ढग. आता आपण ढगामध्ये आलोय, ढग आहेत बघ साईडला. काय दिसणार तुला?
समोरून कोण येत असेल तर आपल्याला साईडला थांबावं लागतं आणि त्याचबरोबर खूप सांभाळून जावं लागतं, कारण दोन्ही बाजूला दरी आहेत.
इकडे क्रिशा पण आले, ये पटापट. थांबा इकडेच, इथे फोटो काढायचा सगळ्यांचा.
ज्या ठिकाणी खाली पायऱ्या बांधल्या आहेत त्या ठिकाणी उंच उंचीचा भाग कमी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी भीतीदायक असं काहीच नाही.
थांबा इथे फोटो काढायचा. लास्ट आहे, लास्ट. हां बाई, असं सगळं जमलेत आणि बसासाठी जागा बघतायत आणि त्या फायनली बसलेत.
या ठिकाणी खूप भीतीदायक आहे. साईडला खूप खोल अशी दरी आहे, त्यामुळे इथून सावकाशच यायला पाहिजे. आणि आमचा अंशू खूप छान असा ट्रेक करतोय. अंशू आणि त्याच्याबरोबर दोन छोट्या मुली आहेत, त्या अगदी पहिल्या पायरीपासून आत्तापर्यंत पूर्ण अगदी न उचलून घेता किंवा न हात पकडता थोडंफार कुठे अडचण असेल त्या ठिकाणी हात पकडावा लागला. आमचे जे छोटे ट्रेकर्स आहेत ना, तर ते या ठिकाणापर्यंत अगदी न दमता, न थकता, न काही बोलता या ठिकाणापर्यंत आलेले आहेत. तर त्यांची एक खूप वेगळी एनर्जी इथे मला बघायला मिळाली मित्रांनो. तुम्हाला मी इथे दाखवते बघा, वाऱ्यासोबत धुकं कसं वाहून जातंय, किती स्पीडने वाहून जातंय इथे तुम्हाला बघायला मिळेल. वारा खूप जोराचा आहे. धुकं कधी या ठिकाणी असतं, कधी त्या ठिकाणी असतं, कधी एकदम घनदाट धुकं होतं, कधी पूर्ण उडून जातं. खूप छान वातावरण इथलं आहे, खूप थंड, खूप छान मस्त वाटतंय. आम्ही खूप सारे या ठिकाणी फोटो काढले, मजा आली. अजून थोडंसं वरती जायचं आहे, एक दोन मिनटं फक्त वर जायचं आहे. एवढ्या अंतरावरती आता आम्ही आलो आहे आणि तुम्हाला मी खालचं जे व्ह्यूज आहे गावाचा तो दाखवतो बघा. आमची मंडळी फोटोसाठी उभी आहेत, मी फोटो पण काढलेत, त्यांचा व्हिडिओ पण काढतोय. थोडंसं ऊन आलं आहे, कधी ऊन येतंय, कधी पाऊस, कधी वारा. वारा तर कायमच आहे, पण धुकं पण मध्येच एवढं घनदाट येतंय की आजूबाजूचं पण काही दिसत नाही आहे. तर थोडंफार बसलो, फोटो काढले आणि आता पुढे मंदिराकडे चाललो आहे. जाऊया आता शेवटचा टप्पा मंदिराकडे पोहोचण्यासाठी. मित्रांनो, या ठिकाणची जी जागा आहे ना, या ठिकाणी वारा एवढा जोराचा आहे की लहान मुलं उडून जातील. आम्हाला पण उडून जातोय असं वाटतंय, एवढा जोराचा वारा आहे. त्यामुळे त्यांना पकडून पकडून चालायचं आहे. खूप जोराचा वारा आहे, खूप म्हणजे खूप जोराचा. मी पण दोन तीन वेळा असं <laughs> धडपडलो. हे बघा, इथेही पण धडपडली आहे, म्हणजे वाऱ्याने एवढ्या जोराने लकडलं आहे, एवढा जोराचा वारा आहे. तुम्हाला समजत असेल की किती जोराचा वारा या ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्ही इकडे येत असाल तर नक्कीच सावकाश आणि धरून वगैरे या, कारण वारा इथे वरती आल्यानंतर एकदम जोराचा असतो, जसं की तुम्हाला तो उडवूनच देईल. आणि पाऊस नाही आहे ते महत्त्वाचं आहे, कारण छत्रीत आम्ही ते उघडूच शकलो नसतो आणि नक्कीच छत्री उघडल्या नसल्यामुळे भिजलो असतो आणि छत्री उघडली असती तर छत्रीसोबत उडून पण गेलो असतो. एवढा भयानक वारा या ठिकाणी मित्रांनो आहे. तिथे बघा, ती कशी जोरात पळते. खूप खूप म्हणजे स्वर्गीय सिद्धी म्हणतात ना, स्वर्गात आल्यासारखा आनंद तो या ठिकाणी बघायला मिळाला आहे. खूप छान वातावरण आहे, खूप मस्त वाटतंय. आणि फायनली आम्ही वरती आलोय मंदिराच्या अगदी पायथ्याशी, म्हणजे पाच पायऱ्या खाली असं ते इथे मंदिर आहे वरती. आणि इथेच पाच पायऱ्या चढून गेल्यानंतर अगदी मंदिराच्या इथे चप्पल काढायच्या खाली, कारण तिकडे वरती आपण चप्पल घेऊन नाही गेले बरोबर घेऊन जायचं नाही. मंदिर आहे म्हटल्यानंतर आपण इकडे खाली चप्पल काढू शकतो, थोडंसं आपण चालू शकतो बिना चप्पलचं. तर फायनली आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलोय आणि समोर तुम्हाला मंदिर पाहायला मिळते. वारा असल्यामुळे मंदिराची जो आकार आहे तो कसा आहे बघा, स्लॅब आहे तेवढाच, पत्रे तिथे अजिबात राहत नाही, जरा पण तुम्हाला बघायला मिळेल. पत्र्यांची काय अवस्था आहे मंदिराच्या समोर. हर हर तिकडे.
फायनली मित्रांनो मंदिरात आलोय. खूप उंचावरती आहे.
गाभाऱ्याच्या अगदी बरोबर समोर नंदी महाराज आहेत. त्याचबरोबर पुढे तुळशीचं वृंदावन, जे कोकणामध्ये सर्वच मंदिरांसमोर घरांसमोर असतं ते. मित्रांनो, पावसात तुम्ही इथे येत असाल तर नक्कीच जो परिसर आहे, मंदिराच्या आतमधील जी लादी वगैरे आहे ती संपूर्ण लादी भिजलेली असते, पाणी खूप साचलेलं असतं, कारण वाराच इतका असतो की या बाजूचा पाऊस तो त्या बाजूने बाहेर पडतो. इतकं पाणी या ठिकाणी पावसाचं आतमध्ये येतं वाऱ्यामुळे. त्यामुळे तुम्हाला सुखं असं इथे जागा कोणतीच मिळणार नाही. जेवण करायचा प्लॅनिंग असेल तर एक रूम आहे खाली, तोही तुम्हाला मी दाखवतो. आम्ही तिकडे आता जेवणार आहोत, कारण आम्ही जेवण जे आणलं आहे ते तिथे जेवायला लागणार का. आमचा विचार होता वरती जेवायचा, पाऊस नसेल तर. जरी पाऊस नसेल तरी मित्रांनो वारा इतका आहे की तुमचा हातातला घास उडून जाईल, इतका वारा या ठिकाणी आहे. त्यामुळे बाहेर बसायचा प्लॅन असेल तर नक्कीच तो सक्सेसफुल नाही होणार जेवायचा. आमचा प्लॅन होता बाहेर बसायचा, पण अजिबात तो सक्सेसफुल होऊ शकत नाही असं आम्हाला वाटलं. त्यामुळे आम्ही चाललो आहे आता खाली रूममध्ये जेवायला. तर तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला मित्रांनो. मंडळी, एवढ्या खालून वरती येऊन त्या सर्व पायऱ्या चढून खूप सपाटून भूक लागली आहे. आम्ही इथे जेवायला आलो आहे. आमच्या आधी काही मुलं इथे जेवत आहेत, त्यांनी इथे शेगडी वगैरे आणले, त्यांनी इथे जेवण बनवलं आहे खूप छान असं. मी आम्ही जेवायला घेतलं आहे आणि जेवणाचे जो रूम आहे त्यात खिडकीतून ना खूप असं छान बाहेरचा व्ह्यू दिसतोय आणि ते बघत आम्ही जेवतोय. म्हणजे जेवणारी मुलं होते ते जेवून गेले, आम्हाला जागा दिली, कारण इथे ओलं होतं तर आम्ही ओल्यात होतो, तर आम्हाला सुक्यात जागा दिली थोडी बसायला. त्याचबरोबर त्यांनी महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जेवायला दिलं, भात वगैरे ज्यांचा खूप उरला होता तो आम्हाला ते जेवायला दिला. आम्हाला खूप भूक लागली होती तर तो मिळाला, आम्हाला खूप बरं वाटलं. आणखीन त्यामध्ये आम्ही जेवण पण भरपूर आणलं होतं मित्रांनो.
खूप छान जेवलो आम्ही. त्यांनी दिलेलं जेवण होतं ते पण खूप छान होतं. डाळ बटाटा आणि लोणचं खूप छान बनवलं होतं त्यांनी. तर त्या ते आमचा जर व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्यासाठी खूप धन्यवाद मित्र मित्रांनो आम्हाला जेवण दिल्याबद्दल. जेवून आम्ही वरती आलो, मंदिराच्या इथे फोटो काढतोय बघा. आता आमची जायची तयारी आहे, तर लास्ट फोटो काढायचं म्हटलं म्हणून सर्वजण इथे उभे आहेत मंदिराच्या अगदी बरोबर मागच्या साईडला फोटो काढण्यासाठी पोज आहेत सगळ्यांच्या. पाठीमागे बघा खूप छान असा व्ह्यू आहे मित्रांनो मंदिराचा. आणि मलाही दोन तीन फोटो काढायचे आहेत, तर आरोहीला म्हटलं ये माझे फोटो काढ आणि मग आपण निघूया खाली, कारण पाऊस पण नाही आहे. पाऊस कमी आहे तोपर्यंत खाली उतरायला पाहिजे, नाहीतर मग खूप त्रास होईल इथे, भिजायला होईल त्रास म्हणण्यापेक्षा पूर्ण. आणि भिजल्यानंतर मग प परत जो प्रवास आहे दीड दोन तासाचा घरापर्यंतचा तो खूप त्रासदायक होईल. म्हणूनसाठी आम्ही जोपर्यंत पाऊस नाही तोपर्यंत लवकरात लवकर खाली उतरायचा प्लॅनिंग करतो आहे. आता काही लोक इथे येत आहेत, जात आहेत, फोटो काढतायत. खूप छान वातावरण आहे. मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं हे जे मंदिर आहे, कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जाणे जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. मित्रांनो आम्ही जायला चाललो आहे घरी आता, पण त्याआधी तुम्हाला काय दाखवायचं आहे. टिकळेश्वरचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या बरोबर खाली दोन्ही बाजूला दोन दोन तीन अशी कुंड आहेत. हे मंदिर आहे वरती, त्याच्याबरोबर खाली डोंगराच्या बाजूने प्रदक्षिणा मार्ग आहे आणि त्या प्रदक्षिणा मार्गामध्ये काही कुंड आहेत पाण्याची. ती वर्षाच्या बाराही महिने भरलेली असतात. वर्षाच्या बाराही महिने त्यामध्ये पाणी असतं. तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतोय. आता पाऊस आहे तर पाणी असणारच, पण हे पाणी उन्हाळ्याच्या दिवसातून पण असतं मित्रांनो. आतमध्ये तुम्हाला बघायला भेटेल कोरलेलं कुंड आहे, खूप आतमध्येपर्यंत आहे. इथे एक गणपतीची मूर्ती पण आहे. त्याचबरोबर इथून बघा पाणी खाली येत आहे, बाकी सर्व दगड सुका आहे आणि या ठिकाणीच फक्त पाणी गळत आहे बघा खाली. ते पावसाचं पाणी जे वरचं आहे ना ते कदाचित मुरून खाली येत असेल. इथे आपल्या ते अळू वेगळ्या पद प्रकारचं बघायला मिळते. बरोबर वरपर्यंत माझ्या डोक्यावरती डोंगर आहे आणि मी पूर्ण आतमध्येपर्यंत गेलो आहे. आता पाऊस असल्या कारणामुळे पाणी वरतून गळत आहे बघा इकडे. इकडे पाण्याचा आवाज पण डुबुक डुबुक येतो बघा. तर तेही तुम्हाला मी दाखवलं दाखवायचं म्हटलं कसा आवाज येतो बघा. तर मी बाहेर आलो आता. इकडे पण पूर्ण असं हे केलं आहे, रेलिंग लावलेत खाली जाऊ पडू नये म्हणूनसाठी किंवा धरण्यासाठी पकडण्यासाठी. इथे पण काहीतरी आहे, पण ते बंद आहे, बंद करून ठेवलं आहे. ॲक्च्युली काय आहे ते माहीत नाही, पण बंद आहे. नक्कीच आतमध्ये गुहा आहे, पण तिथे आतमध्ये काय आहे ते आपल्याला कळणार नाही, कारण ते बंद आहे. इथे पण प्रदक्षिणा मार्ग आहे, पूर्ण गोल फिरून येऊ शकतो. आता वेळ नाही आहे मित्रांनो तेवढा फिरण्याचा, कारण बाकी सगळे निघालेत खाली जायचं म्हणतायत.
तर तिकडे जायचं नाही आहे. इथे पण बघा मंदिरासारखं आहे, कोरलेच आहे दगडामध्ये. इथे पण पूजा होते. सेम मंदिराच्या आकाराचंच कोरलेलं आहे मित्रांनो. या इकडे या वाटेने मी आलो होतो. ही जी वाट आहे ती आपण ज्या वा-, वा-, रस्त्याने मंदिराकडे जातो त्याच रस्त्याला जाऊन भेटते. परत समोरच्या ठिकाणी पण हे इकडे एक कुंड आहे, ते बरोबर अपोजिट साईडला आहे, त्या कुंडाच्या बरोबर इकडच्या साईडला समोर. तर ते एक देवीचं मंदिर आहे आणि सेम तसंच इथे कुंड आहे मित्रांनो. प्रदक्षिणा मार्गामध्येच हे पण येतं. आपण गोल पूर्ण फिरू शकतो डोंगराला, म्हणजे मंदिराच्या खाली प्रदक्षिणा मार्ग आहे आणि पूर्ण त्याच्यामध्ये एक प्रदक्षिणा कंप्लीट होते मित्रांनो मंदिराची. तर मंडळी, आजचा हा टिकलेश्वर मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा अशाच एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत आपण. तोपर्यंत बाय बाय.